सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
आपण अध्यक्ष समारोपाकडे वळूया. मी ललिता गादगे मॅडम यांना या ठिकाणी निमंत्रित करते आणि त्यांना विनंती करते की त्यांनी अध्यक्ष समारोप करावा. सुप्रसिद्ध साहित्यिक, पाचव्या मराठवाडा लेखिका साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, फसवी, क्षितिजे अग्निजळ संवेदन हे राज्य शासन पुरस्कार प्राप्त काव्यसंग्रह, आयुष्याच्या काठाकाठाने दुःख आणि अश्रू, प्राजक्ताची फुले आणि दाह, कळी उमलली हे कथासंग्रह, नाळबंडाची कहाणी, खिडकीतलं आभाळ हे ललित लेख संग्रह प्रकाशित. राज्य शासनाचा सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार, सातवे मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद मॅडमनी भूषवले आहे. पुणे विद्यापीठ आणि गुलबर्गा विद्यापीठात त्यांच्या कविता अभ्यासक्रमात समाविष्ट झालेल्या आहेत आणि त्यांनी काही अनुवादही केलेले आहेत. The winner stands alone या पावलो कोयले या जगप्रसिद्ध ब्राझिलियन कादंबरीकाराच्या कादंबरीचा अनुवाद त्यांनी केलेला आहे. याशिवाय एका नागालँडच्या लेखिकेच्या कादंबरीचा देखील त्यांनी अनुवाद केलेला आहे. माननीय ललिता गादगे मॅडम.
या अनोख्या पद्धतीने हा पन्नासावा आंतरराष्ट्रीय महिला दिन इथे मराठवाडा साहित्य परिषदेने आयोजित केला. संयोजकाचे मी अभिनंदनही करते आणि आभारही मानते. आत्तापर्यंत काव्यरसात न्हावून निघालेला आहात तुम्ही. फार तुम्हाला आता त्याच्या वर नाही काढणार मी. नामोल्लेखही मी जर करत बसले तर हे सगळे माझ्या जवळचे आहेत मित्रमैत्रिणी. अध्यक्ष म्हणून तुम्हा सर्वांचे आभार मानते. इतक्या मोठ्या संख्येने आपण सुद्धा आलात, कवयित्री संमेलन आला तेही. हिंदीत कुठेतरी वाचलं होतं की एकाने म्हटले की ये क्या करती है कवयित्री, चूल्हे से हंडिया उतारती है. अशा पद्धतीने थोड्याशा गमती केल्या जातात कवयित्रीबद्दल, पण इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही दाद देत आहात, तुमचे खास आभार. खरं तर मित्रमैत्रिणींनो, स्त्रीवाद, स्त्री पुरुष समानता आपल्या संस्कृतीत नाही असं म्हणणं धार्ष्ट्याचं होईल. लोकसाहित्य बघा, लोकगीतं बघा, उच्च रवाने जात्यावरच्या बाईने म्हटलेलं आहे, लेका परीस लेक कशानं झाली उणी, लेका परीस लेक कशानं झाली उणी, सखे ग एकाच कुशीची रत्न दोन्ही. आणखी काय असते स्त्री पुरुष समानता?
एका आदिवासी ओवीमध्ये, त्यावरचीच असावी ती, कुठेतरी वाचण्यात आलंय, अतिशय धाडसाने ती म्हणते, राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, राम म्हणू राम नाही सीतेच्या तोलाचा, सीतामाई हिरकणी राम हलक्या कानाचा. आणखी काय असत? आणखी महिला दिन काय असतो? आणि तिथपासून चालत आलेली ही परंपरा आपली, पुढे बहिणाबाई असोत, पुढे आपले आपलं संत साहित्य असो, संत साहित्य जर घेतलं, प्रत्येक क संत कवयित्री जर घेतली तर असे पंधरा वीस महिला दिन साजरे होतील. आता संदर्भ झाले ते, डोईचा पदर आला खांद्यावर, किती किती सांगा. पुढे आपले समाज सुधारक, अमेरिकेसारख्या देशात सुद्धा मतदानासाठी, मताच्या हक्कासाठी स्त्रियांना लढावं लागलं, झगडावं लागलं. इथे आपल्याला एका लेखणीच्या फटकाऱ्याने भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी तो हक्क दिला. महात्मा गांधींनी राजकारणात आणलं, समाजकारणात आणलं. सावित्रीबाईंचं तर आताच पूजन केलंय आपण. ही एवढी मोठी परंपरा आहे आपल्याला. तरी सुद्धा सगळं अलबेल आहे असं म्हणता येत नाही. आजही आजही महिला दिन साजरा करावा लागतो. आम्हाला महिलांच्या हक्कांबद्दल बोलावं लागतं, कधी कधी आक्रोशही करावा लागतो. वृषालीच्या कवितेपासून सुरू झालेला हा प्रवास असा काही असा काही चढत गेला, गुंजनने तर शिखरावर नेऊन ठेवलं. किती स्वातंत्र्य आज इतका विचार करतायत ह्या तरुण मुली. मला आयोजकांची कमाल वाटली, त्यांनी ज्या पद्धतीने हे सगळं अध्यक्षापासून ते गुंजनपर्यंत कवयित्री निवडल्यात, तीन पिढ्यांना एकत्र आणलंय. आणि गुंजनने तर कमालच केली. ती स्वातंत्र्य घेते आज, आई व्हायचंय की नाही, प्रत्येक निर्णयाचं स्वातंत्र्य असलं पाहिजे स्त्रीला असं म्हणतोय आपण. आणि हे स्वातंत्र्य घेऊ बघते, स्वातंत्र्य घेण्याचा विचार ती करते. हा सगळा मी थोडंसं धार्ष्ट्याने म्हणेन साहित्याचाही परिणाम आहे.
लोकगीतापासून, लोकसाहित्यापासून सुरू झालेले सगळं अनुराधाबाईंनी अत्यंत सुंदर शब्दामध्ये माझ्या खेड्यातल्या बायकांचे दुःख मांडली. वेदना मांडणे सुद्धा स्वातंत्र्याकडे जाण्याची एक पायरी असते. चुलीतलं लाकूड चुलीतच जळावं म्हणताना घुसमटतात जीव आणि समृद्ध होतो पुन्हा पुन्हा एखाद्या विहिरीचा तळ, असं जेव्हा अनुराधा म्हणते, नव्वदच्या दशकातील संपूर्ण ग्रामीण स्त्रियांचं चित्र माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं. प्रचंड आत्महत्या केलेल्या आहेत त्यांनी. आणि विहीर एकच असं स्थान होतं जिथं त्यांना निवांत वाटायचं. बदल झालेत नाही असं नाही, आणि हे बदल कवितेतून आलेले आहेत. पद्मा गोळे म्हणतायत, मला आता माझी मला शोधू द्या, सगळी ओझी उतरवून माझी मला शोधू द्या. अश्विनी धोंगडे अजून थोडीशी जी संभ्रमावस्था आहे स्त्रीच्या मनामध्ये ती संभ्रमावस्था मांडतात. नीरजा निग्रहाने म्हणते की नाही, आता मला शोभिवंत पडदे लावून श्वास गुदमरून घ्यायचा नाही. म्हणजे वृषाली म्हणते, तुमच्या तमाम इच्छांची ओझी सावरताना विसरूनच गेले होते, माझ्याही पाठीला ताठ होता येतो. तर संजीवनी म्हणते, अरुंद दारातून तर बाहेर पडायचंय, तेही कसं, सगळे मर्यादांचे कडे कोंडे तोडून ती बाहेर पडू इच्छिते. हा सगळा प्रवास मीही कधीतरी कुठंतरी म्हटलं, घाबरत घाबरत, हा, कारण थोडंसं माझ्या पिढीला अजून ते आहे घाबरणं. तू सूर्य कधीच नव्हतास, तू सूर्य कधीच नव्हतास, व्हायचा प्रयत्नही केला नाहीस, तरीही का फिरत राहिले मी तुझ्याच भोवती, माझ्या सगळ्याच ऋतूंचे सगळे सोहळे तुझ्याचकडे गहाण ठेवून. हे हे सगळं आलंय कवितेमधून. आणि हे हे सगळ्यांच्या कविता या ऐकताना हा सगळा इतिहास माझ्या डोळ्यासमोर गेला. लिहून काही होत नाही असं नाही, त्यांनी सांगितलं पुस्तकांबद्दल. चळवळींना बळ दिलंय पुस्तकांनी, चळवळींना कवितेने बळ दिलंय, हे मान्य करावंच लागतं. हे विद्या बाळने मान्य केलं, हे पुष्पा भावेने मान्य केलं, आणि म्हणून मिळून साऱ्या जणीसारखी मासिकं काढली. त्याचं कारण आहे की चळवळीला बळ देतात शब्द.
हे सगळं घडत असताना सुद्धा चिंताजनक परिस्थिती का आहे याची उत्तरं मिळत नाहीत. शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा सावित्रीबाई म्हणून गेल्या. शिक्षणाचा प्रसार झाला, प्रचार झाला, किती मोठ्या प्रमाणात खेड्यातली मुलगी सुद्धा शिकते आज. खेड्यातल्या मुलींना सुद्धा शहरात खोल्या करून शिकवतायत पालक, तरी सुद्धा का संपत नाहीये आमच्या मनातली भीती? हा मोठा प्रश्न आहे. माझी मुलगी पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट आहे, लहान मुलांची मेंदू विकार तज्ज्ञ आहे. परवा एक थोडंसं बाजूला म्हणून मी हा प्रसंग सांगते, त्याच्यामुळे काय झालं, एका कॉन्फरन्सला जायचं होतं तिला. कंपनीकडून आयोजित केलेली कॉन्फरन्स होती, कंपनीनेच गाडी पाठवली होती, ती एकटी जाणार होती. परका ड्रायव्हर, तिला त्याचं काही वाटलं नाही, पण माझ्या मनात पाल चुकचुकली. मी म्हटलं, बेटा मी येऊ का सोबत? हे काय दाखवतं, हे काय दाखवतं? पन्नासावा महिला दिन साजरा करतोय, स्वातंत्र्याला कितीतरी वर्ष झालेली आहेत, कायदा तिच्या बाजूने आहे, तरी सुद्धा अशी पाल का चुकचुकावे माझ्या मनात? मला माझीच की वाटली. मुलगी म्हणाली, अगं कोणत्या काळात राहतेस तू? पण मला भीती वाटली. ती येईपर्यंत तिला मी सांगितलं, अपडेट देत राहाल, तुझं लोकेशनची अपडेट देत राहा. हे का मनातली भीती जात नाही, उलट ती जास्त झाली आहे. मला आठवतं लहानपणी प्रवास करताना मला खरंच एकटीला प्रवास करताना कधीही भीती वाटली नव्हती, पण आता या वयात भीती वाटते. हे काय दाखवतं? अमेरिकेहून विमानतळावर उतरले, एकटी आले होते, तिथून मला रेल्वे स्टेशनवर टॅक्सीने जायचं होतं. अर्थात दहा वर्षापूर्वीचा काळ आहे तो. मला स्टेशनवर जाईपर्यंत भीती वाटत होती. हे ज्या दिवशी संपेल, ही भीती ज्या दिवशी संपेल, त्या दिवशी आपल्या या महिला दिनाला खरा अर्थ प्राप्त होईल असं मला वाटतं. आणि त्यासाठी त्याने म्हटल्याप्रमाणे लिहिणाऱ्या बाया कधी मरत नाहीत, नाही लिहिणाऱ्या बाया धाडशी असतात, मरण तर येणारच असावं त्यांनी, किमान त्यांनी तरी, वाचणाऱ्या लिहिणाऱ्या बाईंनी तरी धाडशी असावं, निर्धार असावा. सव्वा आठ वाजलेले आहेत. श्रीधर उभा आहे तिकडे, त्याने मला आधी सांगितलंच होतं, मी फार वेळ घेणार नाही. माझं हे अध्यक्षपदाचा बहुमान जो मला दिला संयोजकांनी, आता निर्धाराचं सांगते मी. शिक्षित माझी पेडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट असलेली मुलगी, ती तिलाही कुठेतरी मी बोलल्यामुळे तिलाही वाटत होतं थोडंसं, आल्याबरोबर तिने फोन केला, मी आले बरं का व्यवस्थित. पण एक अशिक्षित निरक्षर दोन वर्षापूर्वी वैधव्य आलं. परवा ती मला भेटली गेल्या महिन्यात गावाकडे. मला आश्चर्य वाटलं तिच्याकडे बघून. तिची कहाणी तुमच्यासमोर मी ठेवते आणि त्याच बाईला मी माझा अध्यक्षपदाचा बहुमान अर्पित करते. कहाणी. निगुतीनं पूजा मांडायची ती, निगुतीनं पूजा मांडायची ती आया बाया जमवून कहाणी सांगायची, हौशेनं भक्तिभावानं रंगवून. सोमवारची शुक्रवारची पुसातल्या आयतवारची, आयतवार रविवार, सोमवारची शुक्रवारची पुसातल्या आयतवारची सगळ्या कहाण्या तिच्या ओठांवर. अशाच एका सोमवारच्या सकाळी महादेवाच्या अशाच एका सोमवारच्या सकाळी विस्कटून गेली पण तिच्याच आयुष्याची अवघी कहाणी. उजाड शिवारातील तिनेच वाढवलेल्या फांदीवर लटकलेलं सौभाग्य बघून, उजाड शिवारातील तिनेच वाढवलेल्या फांदीवर लटकलेलं सौभाग्य बघून तिनं केलेल्या आकांताने फाटून चिंध्या झाला तिचा भोवताल. कुंकू पुसताना काकणं फोडून घेताना, कुंकू पुसताना काकणं फोडून घेताना ओरबाडून निघाली ती, सोलून निघाली. उंबऱ्याच्या आणि बंधाऱ्याच्या आतीलच, उंबरठ्याच्या आणि बंधाऱ्याच्या आतीलच काबाडातच आकंठ बुडालेली ती कोलमडली, हेलपाटत राहिली वादळात सापडलेल्या केळीसारखी. गळतच होते डोळे तिचे मदतीचा चेक घेता नाही, गळतच होते डोळे तिचे मदतीचा चेक घेता नाही. दिवस जात राहिले, दिवस जात राहिले, निवत गेला पांढऱ्या कपाळाचा जाळ. दिवस जात राहिले, निवत गेला पांढऱ्या कपाळाचा जाळ. दिसू लागला हळूहळू चिमुरड्यांच्या डोळ्यातील विझत चाललेला, चिमुरड्यांच्या डोळ्यातील विझत चाललेला चंद्र, घरादारावर वाढत चाललेला काळोख. दडवले मग अश्रू तिनं पापण्यांच्या आड. ही पुढची कहाणी आहे तिची. दडवले मग अश्रू तिनं पापण्यांच्या आड, उठली ती झटकून, खोचला पदर, मागे सारली काखणं. उंबरठ्याच्या आतील सुरक्षित अंधारात घोटाळणारी बुजरी पावलं रोवली तिनं ठामपणे उंबरठ्याच्या बाहेर.
बघून घेतला भोवताल, बघून घेतला भोवताल, जोखलं स्वतःला, स्वतःच्या तोलवर दडलेल्या उजाडा उजेडात जोखलं स्वतःला. निघाली ती, निघाली ती वाटेवरील निखारे, सोपी नव्हती वाट. निघाली ती वाटेवरील निखारे, शब्दांच्या ठिणग्या, विखारी नजरांचे विखारी बाण, सारच झेललं तिने निग्रहाने ओटीत. शेतातील माती गोठ्यातील गुरं तर परकी नव्हतीच तिला, शेतातील माती गोठ्यातील गुरं तर परकी नव्हतीच तिला. आता ती दिसू लागली, आता ती दिसू लागली मुलांच्या शाळेत, बचत गटात, सोसायटीच्या सभेत, बँकेतही, कधी जाब विचारताना, कधी उत्तरं देताना, एखाद्या मंचावरून ठासून काही सांगताना. आता ती सांगत नाही कुणालाच, आता ती सांगत नाही कुणाला चमत्काराच्या कहाण्या, आता ती सांगत नाही कुणाला चमत्काराच्या कहाण्या. कुणीच तर आलं नव्हतं तिला सावरायला चमत्कारिकपणे. एकटेपणाच्या राखाडी रेषातही, एकटेपणाच्या राखाडी रेषातही आता तिचीच कहाणी, आता तिचीच कहाणी फुलत चालली आहे. साठा उत्तराची सुफळ संपूर्ण निर्धाराची. आता तिचीच कहाणी ही निर्धाराची सांगितली जाते एखाद्या मंचावरून. आता तिचीच कहाणी सांगितली जाते एखाद्या मंचावरून. तिच्याच सारख्या कुणाला तरी मिळावं बळ कोसळताना म्हणून, मिळावं बळ कोसळताना म्हणून. एक छोटीशी आता तुमच्यासाठी, तुमच्याशिवाय, तुमच्या संगतीशिवाय रंगत नाही आमच्या आयुष्यात, हे तितकंच खरं. हां, आम्ही जरी खूप बाता मारल्या, तुमचे हात हातात असले, माझ्या एका कवितेत म्हटलंय मी, असते तुमचे हात हातात तर फुलला असता भादवा भर ग्रीष्मातही. तर तुमचे हात हवेच आहेत. माझ्या एका मैत्रिणीने, तरुण मैत्रीण, सगळंच काही सगळं काही वाईट नाही आहे, याच्यावरही विश्वास आहे माझा. ज्योतिराव होते म्हणून तर सावित्रीबाई झाल्या. आजही एखाद दुसरा ज्योतिराव दिसतो. संख्या जास्त व्हावी एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. मग तिने काय म्हटलं बघा, ते म्हणते की मी मी कशामुळे पुढे आले. तिने फार चांगलं म्हटलंय की बघा, आणि मला आवडलं ते. अर्थात तिने जे जो अनुभव सांगितला तो माझ्या कवितेत मी शब्दबद्ध केला. सई म्हणाली, सई सई म्हणाली, प्राचीवर उमललेल्या सूर्याच्या साक्षीनं, प्राचीवर उमललेल्या सूर्याच्या साक्षीनं घेतले त्याने माझे मेहंदी रेखलेले हात हातात. प्राचीवर उमललेल्या सूर्याच्या साक्षीनं घेतले त्याने माझे मेहंदी रेखलेले हात हातात. म्हणाला, भिंती नाही उभारणार तुझ्या भोवती, भिंती नाही उभारणार तुझ्या भोवती, आभाळ दाखवताना छतही टाकणार नाही काचेचं. मधल्या काळात एक संकल्पना होती ग्लास सिलिंगची. स्वातंत्र्य तर द्यायचं आहे, आभाळ दाखवायचं आहे, पण खाली काय आहे? काच आहे, तोडता आलं तर तोड. हा म्हणाला, भिंती नाही उभारणार तुझ्या भोवती, आभाळ दाखवताना छतही टाकणार नाही काचेचं. असेल तुला तुझा असा अवकाश प्रिये, असेल तुझा तुला तुझा अवकाश प्रिये, घरट तर आहेस तुझंही, घरट तर आहेस तुझंही, थकशील दमशील ये विसाव्याला, फुलवू त्याला दोघं मिळून. तो म्हणाला हे सगळं. ती पुढे म्हणते, सये दिवसाला सामोरी जाताना माझ्या पायानं बळ दिलं या शब्दाने. ही तुमच्याकडून अपेक्षा आहे बरं का सगळी. दिवसाला सामोरी जाताना माझ्या पायानं बळ दिलं या शब्दांनी, जागत राहिला तो देहापल्याड जाऊन प्रेमाचा अर्थ सांगणाऱ्या त्याच्या त्या शब्दांना. जागत राहिला तो देहापल्याड जाऊन प्रेमाचा अर्थ सांगणाऱ्या त्याच्या शब्दांना, अंधारून आलं उजेड पेरला वाटेवर, अंधारून आलं उजेड पेरला वाटेवर, ऊन तापलं सावली धरली माथ्यावर, ठेचकाळले ठेचकाळले धडपडले, हात दिला भक्कम सावरलं. सखे बघू शकले म्हणूनच रंगविभ्रम जगण्याचे मुक्तपणे, सखे बघू शकले म्हणूनच रंगविभ्रम विभ्रम जगण्याचे मुक्तपणे, देऊ शकले अर्थही माझ्या प्रत्येक श्वासाला, आणि रेखू शकले माझ्यापुरतं माझं असं इवलंसं आभाळ, रेखू शकले माझ्यापुरतं माझं असं इवलंसं आभाळ. सये असतो ग पुरुष असाही कधी कधी, सये असतो ग पुरुष असाही कधी कधी, सावित्रीच्या पाठीशी जसे होते महात्मा ज्योतिराव, सावित्रीच्या पाठीशी जसे होते महात्मा ज्योतिराव, त्या महात्म्याला आणि त्या क्रांतीज्योती सावित्रीबाईला नमन करते, आपणा सगळ्यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर कार्यक्रमाचे आभार व्यक्त करण्यासाठी मी मथुरा मेवाड यांना आमंत्रित करते. मथुरा मेवाड.
नमस्कार. मराठवाडा साहित्य परिषद आयोजित आंतरराष्ट्रीय महिला दिन कवयित्री संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय ललिता गादगे मॅडम यांनी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारून तसेच अध्यक्षीय समारोपातून बहुमूल्य बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मॅडमचे आभार.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.